इकडे आपल्याला जेवण रेडी आहे.
पूर्ण असं ओपन होतं. आता बघा जायचं
इकडे आपल्याला जेवण रेडी.
एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मजेत? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. सो तर मी आता डिरेक्टली ट्रेनमध्ये दिसते, लगेच प्लॅटफॉर्मवरती आले. तर आपण चाललेलो आहोत विरारला. तर विरारला एक काम पण होतं, कारण की माझे आजी आजोबा आलेले आहेत, तर त्यांना पाहण्यासाठी देखील चाललेले आहोत, कारण की ते गावावरून आलेले आहेत. तर मी आणि माझा भाऊ, मावस भाऊ, आम्ही दोघे निघालो आहोत. आणि ट्रेनचा प्रवास आणि रविवारी असल्या कारणाने कसं होतं ना, ट्रेन पूर्ण खाली भेटली आणि पटापट प्रवास हा एक पाठोपाठ एक पाठोपाठ एक करत करत निघालो आम्ही. आणि इतकी मजा वाटली ना, कारण खाली ट्रेन कधीही विरार साईडला जायचं म्हटल्यानंतर धक्क्या बुक्क्या खात सगळ्या अर्धा शरीराचा खुळखुळा करत जावं लागतं. आणि त्यानंतर ही ट्रेन अशी भन्नाटपणे सुटत होती, फार एकदम धाक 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 करत, तर खूपच भारी वाटत होतं गाईज. आणि त्यानंतर आम्ही ह्या ह्या प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर मस्तपैकी मला ही विंडो सीट मिळालेली आहे. मग काय, मी त्याचा आस्वाद घेत घेत चाललेले आहे. सो मंडळी, आता आपण चाललो आहे आणि ट्रेनचा प्रवास इतका भारी वाटत होता. भाईंदर, वसई, विरार, नालासोपारा, फायनली आम्ही पोचलो नालासोपारा, कारण की मा मामीचा भाचा
लो नालासोपारा. अरे भाई, आपल्या भावाबरोबर चला भाई, खाऊ घेतलाय. अरे भावा, एक असंच झालं होतं. मी आपलं एवढं शूट केलं केलं आणि नंतर बघते व्हिडिओ झालाय कुठे. सो भाई पोहोचलोय किती वर्षानंतर. मी तरी आता आरूला किती वर्ष झाले असेल, मी आलीच नव्हती तेव्हा, गावाला होती, तिचा बर्थडे होतो तेव्हा, म्हणजे मी तेव्हा पण नाही आले.
लास्ट बर्थडे होता तेव्हा.
हम्म, नाही, तिला पाच सात आठ दोन हजार एकोणीस मध्ये आली होती मी.
आणि सव्वा अकरा बोललो आपण तेव्हा. आलो.
मला ते ह्याच्यासाठी बोलवलेलं ना, तेव्हा आले होती, माझं लग्न झाल्यानंतर.
ड्रेस भारी आहे पिंकी.
अरे मिशोवरनं बाई, मिशोचा ड्रेस हा तीनशे पंच्याहत्तर.
कितीला भेटला मिशोवर? अरे बापरे, मस्त, एक नंबर.
हॅलो, कोण आहे घरी? अरे किधर गई? अरे हिरोईन किधर गई? बहिणाबाई किधर गई हमरी? बहिणाबाई कसे आरू?
कसे आहे
अरे हा काय मध्ये मध्ये माझ्या व्हिडिओ.
बाबा? बरं आहे.
बाई बरी आहेस ना? बाबानू कैसे हो? ही माझी छोटीशी बहीण बघा, आरू.
हा, मग तिकडे गेली होती?
आरू केस काढ डोळ्यावरनं, केसा निकालो. हाँ, ये मेरी छोटी सी नन्ही सी प्यारी सी बहन है गाइस, ये बघू शकता.
नाही गेली.
ये आरू बहन है मेरी, आरू बहन.
हा, नारळ तर होती ते घेऊन ये.
कौन सी बहन है? आरू बहन. और मैं कौन हूँ? माझं नाव काय आहे? माहित नाही तुला माझं नाव. अशी कशी बहीण माझी तुला बाबा सासू.
बाबा खाली होता वरती.
हिला माझं नाव माहित नाही, हिला माझं नाव माहित नाही.
ना.
प्राची दीदी कुठल्या? आणि इकडे बघा आरुनी काय बनवले, एवढं डेकोरेशन केलंय ना सगळं, किती सुंदर बघा ना, भिंती रंगवल्यात, किती छान केलंय हा ना आरू. बहीण माझी लई कलाकुसरवाली आहे. अच्छा करा जीप काढ. चला आता आपल्याला आली अहो ही
तू खाते चपाती आरू?
हे बघा, हे आपल्याकडे आलेलं आहे खायला, हे बघू शकता इकडे बघा. आणि माझ्या बहिणीने काय बनवलंय ते हे बघा, हे रॉकेट आहे आणि रॉकेटच्या खाली काय लावलंय,
स्टँड.
काय लावलंय, दरवाजा आहे.
रॉकेट.
हा इथून इथून हिने दरवाजे बिरवाजे ऍड केले तर रॉकेटला बघू शकता. चला आता आम्ही खाऊन घेतो. Bye bye guys. भाई काहीतरी प्रोग्राम. आता आम्ही आलो कातकरी पाड्यामध्ये. ठीक आहे. अरे पण पहिलंच हे पूर्ण असं ओपन होतं, आता बघ ना पूर्ण कसं. आता जायचं रे कुठून? काय रे शॉर्टकटला एवढं इथे हाय विशाल. तो भाई अरे होय बघा
दिसतोय ना, तर हा आहे कातकरी पाडा आणि मावशी आमची कातकरी पाडा या ठिकाणी राहते. पहिला एवढी वसाहत अशी एवढीही नव्हती आणि एवढं इतकं जंगल पण नव्हतं, बट आता आज होतो इथे राहायला आल्यापासून हे सगळं थोडं थोडं चेंज झालेलं आहे. ही विहीर तर होती पहिल्यापासून, इथे बघू शकता. इकडे दोन ना असे हे पण आहेत, कासवं आहे त्याच्यामध्ये. आणि पावसामध्ये बघाल तर पूर्ण भरलेली असते ही विहीर, विहीर पण खूप घाण आहे, डर्टी आहे आणि याचा काही उपयोग पण नाही आहे. आम्ही तेच बघत होतो इथे दिसतंय का म्हणून कासव <laughs> आणि पुढे चालत होतो. इथे मोटर लावलेली आहे जे वापरायचं पाणी जे सुटतात ना ते पण अजूनपर्यंत घरोघरी अशी नळं नाही आहेत. हे नालासोपारा जिथे राहते मावशी कातकरी पाडा या साईडला, तर तिकडे अशी प-, घरोघरी आलेली आहे बघा. हा इथे असं कासव निवांत पडलेला आहे. हा एक असा धावत बोकलत येतोय, कारण की आम्ही टाकला होता छोटासा दगड त्याला हलवण्यासाठी, बट ॲक्च्युली तो निपटीत पडलेला होता. आणि त्यानंतर आम्ही इथे व्हिडिओ शूट करत करत मी चालले होते. इकडे बघाल तर पूर्ण घनदाट तसं जंगलसारखंच आहे. इथे भात शेती पण होते, तुम्हाला दाखवतो मी पुढच्या ह्याच्यामध्ये. आणि इकडे थोडं सपाट आहे आणि पावसामध्ये खूप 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 चिखल असतो ह्या साईडला. आणि फायनली आम्ही पोहोचलो इकडे आम्ही आमच्या मावशीच्या घरी. तर इथे बघू शकता तिची एक्सप्रेशन मला तुम्हाला दाखवायचे आहे. ठीक आहे, चला तर मग.
तू कसं ओळखतो माहिती
कसं चप्पल
हम्म, मी नाही काय?
हा, या.
या बाई.
अगं, आला का आला?
काय फोन करून दमलो तुला, नुसती बिजी.
नाही तर काय, फोनवरच बोलत बसले आणि आला का आला करते.
लाईट गेली.
लाईट गेली नाही गेली, बटन लाव. हा या, हे बघ, दोघं बहीण भावंड आल्या.
कुणी फोन केलाय?
आई.
ही आपली मोठी आहे.
या माझा पोरगा.
बसा बसा बसा.
बस बस बस.
कसे आहे?
चल मग आता ठेव.
बाकी कश
आता यानं बघते मी. उद्या करा.
<laughs>
बाई, आमची माई प्राची.
अगं माझी अं, मोठीचं काय नाव ग? प्रा- प्राजक्ता.
प्राची, प्राची.
प्राची प्राची प्राची.
अ, बाईला प्राजक्ताचं नाव बरोबर माहितीये.
प्राजक्ता शेवटीचं नाव घेतला.
ही बाई.
लहानांचं मोठं करते आणि मोठ्यांना बारकी करते. काय बोलायचं.
हा.
ही आमची माई. हा माई फोनवरती बिझी आहे.
आ?
सो भाई, इकडे बघा, व्ही आय पी ट्रीटमेंट आपली. मस्तपैकी टेबल दिलाय, चपात्या,
तू कुठे जास्त जेवते?
चल, चल, मी.
भात. बाई, इकडे बघा, साहेब बघा.
नाही, सकाळपासून काय खाल्लं?
माई अं, यांच्याकडे खाल्लं.
हे बघ.
तुला चपाती काढायची आहे?
हे आताच काढून घे. हे तुला पाहिजे ते घेऊन टाक.
नाही, मी घेतली.
बाई, मी चपातीला लय दुश्मन आहे, मला नाही आवडत चपाती.
तुला
एक घे ना
नाही नाही
गॅस नको.
मच्छी बरोबर, एक घे.
आ, नाही, दो भाकरी चपाती खा के आई उधर में.
गॅस.
हा भात ह्यातला पण थोडस घे तुला.
नाही नाही, दे ना.
हा. परवाच्या दिवशी मी कुठे गेले होते?
इकडे आपल्याला जेवण रेडी हाय.
विरारला गेली होती. तेव्हा बघत एवढ्या बघ होते. मी असतो नाही राहिले, बरेच आम्ही राहतात सगळे.
ते आठवण काढते. मसाला तिकडून आणायचे.
मग आपला तिथला काय लालबागच आहे. आम्ही एकदाच करतो मसाला वर्षाचा.
मग आम्हाला एक टायमाला रेसिपी हे सांग, मसाल्याची रेसिपी.
भाई, यांनी खाल्लं
बाबू
तुला फोन कर.
होतं काय ते तुला.
सांगते बा, तुला माझी लिस्ट दाखवते काय हाय रे.
हा, ती देऊन घे आणि त्याच्या हिशोबानेच कर मग.
हा, फोटो घे, फोटो.
करायचा फक्त ना लालबागला
नाही तर
लालबागचा मसाला आहे, टेस्ट भारी आहे.
जायचं बाबू. हा, लालबागला गेलीस ना मग मच्छीचं मा
आता मी खाल्लं नाही आणि खाल्लं. कसं लागतंय? अच्छा लग रहा है. मैंने अभी ट्राय नहीं किया.
तो म- मिरची मच्छी आहे ना, मिरची
मी आता जेवते, तुम्ही पण या जेवायला.
हा.
मिरची.